कुरकुरीत अशा छान अशा भाजणीच्या चकल्यांची रेसिपी आज आपण बघणार आहोत. हे बघू शकता किती छान झालेले आहेत चकल्या. हे बघा, एक तोडून दाखवते मी, बघा किती कुरकुरीत होता. तर या रेसिपी आज आपण बघणार आहोत, तर चला बघूया. आपण एकदम खुसखुशीत आणि 100% परफेक्ट अशी भाजणीची चकलीची रेसिपी बघत आहोत मैत्रिणींनो. तर मी तुम्हाला आधी प्रमाण दाखवणार आहे. तर आपण हे तांदूळ घेतलेले आहे. तर हे मी मदर इंडिया तांदूळ घेतलेले आहे. तर तांदूळ आपण जे भात चिकट होणार नाही असे तांदूळ असतात तेच आपल्याला तांदूळ याच्यासाठी वापरायचे आहे आणि जुने तांदूळ वापरायचे आहे. आणि शक्यतोवर जर कुपनचे जर तांदूळ असतील तर ते त्याच्याने बी खूप छान चकली येते, तर त्याच्यामुळे ते पण असले तरीही चालतील. तर मी हे तांदूळ ह्या वाटीने, तुम्ही कोणती बी वाटी घेऊ शकतात. मी ह्या वाटीने, मध्यम आकाराची वाटी आहे, या वाटीने मी 4 वाट्या तांदूळ घेतलेले आहे. आणि हेच तांदूळ मी स्वच्छ 4 ते 5 पाण्याने धुवून घेतलेले होते आणि मी व्यवस्थित सुकून घेतलेले आहे आपल्या घरातच, उन्हात सुकवायचे नाही बिलकुल. 5 ते 6 तास एकदम कडक वाळायला वेळ लागतो, तर 5 ते 6 तासात एकदम छान वाळून जातात. तर हे मी सुकून घेतलेले आहे व्यवस्थित घरातच फॅनखाली. आणि या वाटीने मी 4 वाट्या घेतलेल्या आहे. मी ज्या वाटीने तांदूळ घेतले होते 4 वाटी, त्याच वाटीने मी हे 2 वाटी आपले फुटाणे घेतलेले आहे. फुटाण्याचे सालपट व्यवस्थित काढून घेतलेले आहे आणि याच्याने चकली खूप सुंदर येते आणि अजिबात चुकत नाही का फसत नाही का काहीच नाही मैत्रिणींनो, एकदम सुंदर येते. त्यामुळे आपण फुटाण्याचा वापर करणार आहोत या चकलीसाठी. तर ह्या 2 वाटी मी फुटाणे घेतलेले आहे, पिवळे फुटाणे. आणि मी ह्याच वाटीने 1 वाटी मी चणा डाळ घेतलेली आहे. अर्धी वाटी मी ही मुगाची डाळ घेतलेली आहे मैत्रिणींनो. अर्धीच्या पण अर्धी वाटी आपण ही उडीद डाळ घेतलेली आहे. अर्धी वाटी आपण हे पोहे घेतलेले आहे. 2 चमचे मी इथं साबुदाणा घेतलेला आहे. आपला जो पोह्याचा चमचा असतो त्याने 2 चमचे मी इथं साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा अगदी आपल्याला कमीच वापरायचा आहे नावाला. आणि 2 चमचे मी ह्याच चमच्याने 2 चमचे मी धने घेतलेले आहे. 1 चमचा मी जिरं घेतलेलं आहे या चमच्याने आणि 1 चमचा मी इथं बडीशेप घेतलेली आहे. आणि मी ह्या 15 ते 20 काळी मिरी घेतलेली आहेत. आता हे सगळं जे काही आहे सगळं भाजून घेणार आहे मैत्रिणींनो. तर आपल्याला हे सगळे जिन्नस आहेत ना मैत्रिणींनो, हे सगळे आपल्याला भाजून घ्यायचे आहे व्यवस्थित अगदी. सर्वप्रथम आपल्याला मैत्रिणींनो आपल्याला तांदूळ भाजून घ्यायचे आहे आणि एकदम मध्यम गॅसवर असे खमंग असे तांदूळ भाजून घ्यायचे आहे. आणि शक्यतोवर आपल्याला जाडबुडाचीच आपल्याला कढाईचा वापर करायचा आहे हे भाजताना, म्हणजे छान अगदी कढाई बी छान गरम होते आणि छान सगळं असं खमंग असं भाजलं जातं. आपले छान असे तांदूळ एकदम खमंग असे भाजून झालेले आहे मैत्रिणींनो. आता आपण हे काढून घेणार आहोत. छान अशा पसरट अशा भांड्यात आपल्याला हे काढून घ्यायचं आहे, कारण आपल्याला भाजणी सगळी थंडी होऊ द्यायची आहे, त्यामुळे असं पसरट भांड्यात छान काढून घ्यायचे आहे. आता ना फुटाणे भाजून घ्यायचे आहे आपल्याला.
छान एकदम. आणि पण आपले छान भाजून झालेले आहे, ते आपण काढून घेऊया यावर. आता चणा डाळ भाजून घेऊया. आता आपण छान सगळ्या डाळी पुसून घेतल्या होत्या मैत्रिणींनो, त्या आपल्याला धुवून घ्यायच्या नाही आहे. आता छान आपली ही पण डाळ छान भाजून झालेली आहे, आपण काढून घेऊया. आता मुगाची डाळ भाजून घेऊया. मुगाची डाळ पण भाजून घेतलेली आहे व्यवस्थित. आता मी पोहे टाकून घेतलेले आहे, ते व्यवस्थित भाजून घेते. पोहे काढून घेऊया आता. आता शेवट उडदाची डाळ भाजून घेऊया आपण. उडदाची डाळ भाजून घेतली आहे मी, काढून घेऊया. आता साबुदाणा भाजून घेऊया. साबुदाणा काढून घेऊया. आता आपण धने, जिरे, बडीशेप आणि काळी मिरी हे आपण सगळं भाजून घेणार आहोत. आणि मैत्रिणींनो, मी तुम्हाला एक टिप्स सांगत आहे की कधी पण चकली करताना आपण जे तांदळाचं प्रमाण असतं ते थोडं जास्तच ठेवायचं आहे. त्याच्यामुळे काय असतं, आपली चकली कधीच म्हणजे बिघडायची शक्यता नसते आणि खूप छान लागते एकदम. अगदी नवीन शिकाऊ जरी असली तरी पण चुकत नाही. आणि मी याच्या आधी नुसती तांदळाची पण चकलीची रेसिपी मी अपलोड केलेली होती. जर तुम्हाला ती पाहिजे असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकतात, मी तुम्हाला लिंक देईल त्याची. तर आता हे बघा, हे छान आपलं भाजून झालेलं आहे. हे पण यात सगळं टाकून घ्यायचं आहे आता. आणि हे जे मिश्रण आहे आता हे सगळं आपल्याला आता गार होऊ द्यायचं आहे छान. हे सर्व गार झालं की मी गिरणीतून छान दळून आणणार आहे मैत्रिणींनो. आणि शक्यतो आपल्याला छोट्या गिरणीतूनच दळून आणायचं आहे, कारण शक्यतोवर कसं असतं की मोठ्या गिरणीवर जर गहू किंवा बाजरी किंवा ज्वारी याच्यावर आपल्याला बिलकुल दळायचं नाही आहे. जर मोठ्या गिरणीवर जर दळत असाल तर आपण ते विचारून घ्यायचं आहे. तर डाळीवरच आपल्याला हे भाजणी दळायची आहे, नाही तर काय होतं की आपली चकली बिघडायची शक्यता असते, त्यामुळे ते विचारूनच आपण व्यवस्थित दळून आणायचं आहे. तर आता मी हे मिश्रण गार झालं की दळून आणते मी. हे बघा मैत्रिणींनो, मी गिरणीमधून छान असं बारीक असं पीठ दळून आणलेलं आहे. मिनी गिरणी मधूनच आणायचं आहे आपल्याला दळून एकदम बारीक असं. आता आपण एवढे सगळ्याच करणार नाही आहे. हे बघा, कोणती पण वाटी घ्यायची आहे आणि पीठ मोजून घ्यायचं आहे आपल्याला, जेवढं करायचं तेवढं. हे बघा, मी 2 वाट्या, ह्या वाटीने 2 वाट्या मी पीठ घेत आहे. आता मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे मैत्रिणींनो. ज्या वाटीने आपण पीठ घेतलं होतं त्याच वाटीने आपल्याला जेवढं पीठ घेतलेलं आहे तेवढं आपल्याला पाणी तेवढंच पाणी घ्यायचं आहे. आणि थोडंसं आपल्याला वरती पाणी थोडंसं अर्धी वाटी किंवा 1 वाटी आपल्याला तापून ठेवायचं आहे. मी बघा अर्धी वाटी मी एक्स्ट्रा हे टाकून घेतलेलं आहे पाणी. आणि पाणी आता आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे. पाणी आपलं छान उकळून गेलेलं आहे मैत्रिणींनो. मी अर्धी वाटी जे पाणी एक्स्ट्रा टाकलेलं होतं ते मी आता काढून घेत आहे.
हे बघा, मी आता चकलीसाठी मी इथं 1 चमचा तिखट घेतलेला आहे, अगदी थोडंसं हिंग घेतलेलं आहे, 1 चमचा मी इथं मीठ घेतलेलं आहे, 2 चमचे मी पांढरी तीळ घेतलेली आहे आणि ओवा मी 1 चमचा घेतलेला आहे. आता पाणी छान उकळलेलं आहे, यात हे सगळं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, पाणी छान तापून गेलेलं आहे. आता यात पीठ ॲड करायचं आहे आपल्याला आणि व्यवस्थित असं हलवत राहायचं आहे. पाणी कमी जास्त लागू शकतं मैत्रिणींनो, कारण की तांदूळ आपले कोणते त्यावर डिपेंड असतं सगळं काही. बारीक गॅस करून द्यायचा आहे आता आणि असं छान एक जीव करून घ्यायचं आहे. बघा, पाणी आपलं 2च वाट्या आपल्याला एकदम बरोबर लागलेलं आहे. कधी कधी काय होतं की जास्त पाणी लागू शकतं थोडंफार अगदी, म्हणून आपण वर तापून घेतलेलं होतं. आता हे आपल्याला सगळं मिक्स झालेलं आहे. आता गॅस बंद करून घेऊया. थोडंसं मैत्रिणींनो हे बघा गार झालेलं आहे. 5 मिनटं आपण असंच सोडून दिलेलं होतं. आता आपण एका ताटात काढून घेऊया. थोडंसं गरम आहे मैत्रिणींनो पीठ, तर आपण नाही का याच्याने करून घेतो हे असं. हे बघा मैत्रिणींनो, पीठ छान कोमट झालं की असं व्यवस्थित गोळा होऊन जातो. असं मस्त गोळा करून घ्यायचा आहे. हे बघा, एकदम प्लेन असा सुंदर गोळा तयार झालेला आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. आता असा अर्धा काढून घेतला मी बाजूला आणि असा रगडून घ्यायचा आहे थोडासा, थोडा थोडा करत. हे बघा, मी सोऱ्या घेतलेला आहे, त्याच्यात ही चकलीची हे टाकून घेतलेली आहे चकरी मी. हे बघा, व्यवस्थित फिट करून घ्यायचं आहे. आणि यात मी बघा गोळा टाकत आहे आता. इतकं मऊसूत आणि इतकं सुंदर होतं ना हा गोळा. चकली बी खूप छान होते याची, अजिबात चुकायचा चान्सेस नसतो, खूप छान होते. बघा, असं छान मी पीठ भरून पॅक करून घेतलेलं आहे मैत्रिणींनो. आता आपण चकल्या पाडायला घेऊयात. अगदी विरघळत नाही किंवा अगदी तुटत सुद्धा नाही या चकल्या, खूप सुंदर होतात. हे बघा, जेव्हा आपण उकड काढतो तेव्हा ती प्रॉपर झाली किंवा पिठाचं बी प्रमाण आपण जे घेतलेलं आहे ते एकदम परफेक्ट झालं ना मैत्रिणींनो, अजिबात चकली चुकतच नाही. हे बघू शकता किती सुंदर चकली झालेली आहे. आणि अशी आपली शेवटी पॅक करायची तिचं तोंड, नाही तर मग ती आपण जेव्हा याच्यात टाकतो, तेलात टाकतो तेव्हा नाही का, तेव्हा ना ती तू पसरते मैत्रिणींनो. हे बघा किती सुंदर चकल्या येतात हे. आणि एखादा तुम्ही कशावर पण करू शकतात, पेपरावर वगैरे. मी हा पांढरा पेपर घेतलेला आहे. अगदी हाताने उचलली तरी उचलल्या जाते, इतकी सुंदर चकली होती आत्तासुद्धा उकड काढल्यानंतर.
अगदी नवीन शिकाऊ जरी असेल तिलासुद्धा ही चकली जमेल, इतकी सोपी मी पद्धत दाखवलेली आहे चकलीची. बघा, हे बघा आपल्या चकल्या किती सुंदर छान पिळून झालेल्या आहेत. आता आपण तळायला घेऊया त्या. तळण्यासाठी मी तेल ठेवून दिलेलं होतं, ते आपल्याला मीडियम फ्लेमवरच तळायचं आहे मैत्रिणींनो. तेल तापलं की आपल्याला फ्लेम मीडियम करून घ्यायचा आहे. खूप बारीक पण करायचा नाही आहे आणि खूप मोठा पण करायचा नाही आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला चकली तळायची आहे. आणि आपण जेव्हा चकल्या टाकतो तेव्हा आपल्या चकल्याला बिलकुल हलवायचं नाही आहे, अगदी त्या होऊ द्यायच्या आहे. त्या आपोआप झाल्या का एका बाजूने आपोआप त्याचे बुडबुडे हे कमी होत असतात, त्यामुळे आपल्याला चकलीला बिलकुल हलवायचं नाही आहे, अशी होऊ द्यायची मैत्रिणींनो व्यवस्थित. हे बघा मैत्रिणींनो, एका बाजूने आपले छान चकली झालेली आहे, बुडबुडे कमी झालेले आहेत. आता आपण ही चकली पलटून घेऊया. आणि काही जण उकडमध्ये तेल टाकायचं, मोहन टाकायचं म्हणतात, तर नाही पण टाकलं तरी काही अडचण भासत नाही तशी त्याची. तर हे बघा, तशी काहीच अडचण भासत नाही. एका बाजूने झालेली आहे, दुसऱ्या बाजूने बी होतच आलेली आहे. आपले बुडबुडे एकदम कमी होत आलेले आहे. अगदी पूर्ण बुडबुडे संपले की आपली चकली एकदम ओके होऊन जाते तयार. हे बघा मैत्रिणींनो, आपले चकलीचे पूर्ण बुडबुडे गेलेले आहेत. आपली चकली एकदम रेडी झालेली आहे. आता मी काढून घेते. बघा आपली चकली तयार झालेली आहे. मी आता सगळ्या चकल्या तळून घेते, मग तुम्हाला दाखवते. हे बघा मैत्रिणींनो, आपल्या सगळ्या चकल्या तयार झालेल्या आहेत, बघू शकतात. हे बघा, मी थोडीशी तोडून दाखवते. बघा किती कुरकुरीत होते चकली. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने चकलीची रेसिपी. माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.